आता मला एक सांगा, लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव पडले, अमोल कोल्हे विजयी झाले.
सर्व हा हो हा हम्म.
काय कोल्हे साहेबांचा करिश्मा चांगला की आढळरावांचं चांगलं काम नाही म्हणून पडले?
हो हो नाही, हा प्रश्न तुमचा म्हणजे माझ्यासारख्या शेतकऱ्याला तर म्हणजे काय असं एवढा अभ्यास नाही, परंतु आपल्या राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये पवार साहेबांना मारणारा वर्ग आणि त्यांच्यावर असणारी भावना ही असल्यामुळे कोल्हे साहेबांचा विजय झाला.
केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार होतं, आता पण आहे. म्हणजे मोदी साहेबांना फटका कशामुळे बसला?
हो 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 नाही काय साहेब तुम्हाला सांगतो, हे मोदी सरकारला मग किंवा म्हणजे ह्या बीजेपी सरकारला शेतकरी म्हणजे काय हेच त्यांना समजलं नाही. शेतकऱ्यांना कशाची गरज आहे किंवा शेतकऱ्यापासून काय आहे किंवा काय त्याचा त्यांना काय एवढं त्यांनी काय विचार न केल्यामुळे हा फटका त्यांना बसला. शेतकऱ्यांचा फार मोठा संताप आहे.
शेतकऱ्यांना त्यांनी गृहीत धरलं,
काय म्हटले?
शेतकऱ्यांना त्यांनी गृहीत धरलं, हे काय कुठे जात नाही, हे काय आपलं काय करत नाही.
हो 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 नाही, पण ते चुकीचं झालं, चुकीचं झालं. शेतकऱ्यांना भरपूर त्रासाला सामोरं जावं लागते, परंतु त्याच्यामध्ये काही ध्येय धोरणं एक्सपोर्ट इम्पोर्टची ती त्यांनी हे करायला पाहिजे होती. कांद्याचा प्रश्न आहे, आम्ही द्राक्ष निर्यात करतो, त्याच्यावर बऱ्याच काही त्यांनी नियम अटी लावलेले आहेत, त्यामुळं मग ते बाजारभाव नाही भेटत. मग हा रोष आहेच.
तुम्ही उत्तम शेती करता, राजकारण आवडतं?
नाही, राजकारण नाही नाही आपली शेती आणि शेतीमधून काही वेळ भेटला तर, नाहीतर जास्त नाही.
राजकारण पिंडच नाही. जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप असे वेगवेगळे पक्ष आहेत.
हा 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 हा
तर जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या पाच वर्षाच्या कामकाजाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो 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 तसं ठीक आहे, अतुल शेठचं काम तसं तालुक्याच्या दृष्टीने चांगलंच आहे आणि आतापर्यंत त्यांचे जे विधानसभेचे निवडणूक एकोणीसला झाल्यानंतर एक कोरोनाचं संकट, सरकार अदलबदल, त्याच्यामध्ये त्यांचे बरेच वर्ष गेले किंवा काही कामं मार्गी लागली, काही नाही लागली. स्थिर सरकार आणि त्यांचे जर ध्येय धोरण जर पुढे जर रेग्युलर चालू असती तर अजून काही विकास कामं झाली असती.
आता लोकसभेला तुम्ही कोल्हे साहेबांचं काम केलं, विधानसभेला कोणासोबत?
नाही, आता आम्ही तसं पवार साहेबांना मानणारे लोक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर असणारे आम्ही लोक, तर त्यामुळं आता हे दोन राष्ट्रवादी किंवा काय त्यात अजितदादा, पवार साहेब आणि हे अतुल शेठनी भूमिका घेतली अजितदादांबरोबर राहण्याची, परंतु तालुक्याचा जर विकासाचा विचार केला तर अतुल शेठचा निर्णय योग्यच आहे. कारण त्यांच्या काळामध्ये, आमदारकीच्या काळामध्ये जे तालुक्याचा विकास, जे काम, रखडलेले प्रकल्प, हे सत्ता किंवा काहीतरी त्याच्यावरती निधी असेल तरच होऊ शकतो. तर त्यांचा निर्णय योग्य आहेच, परंतु पवार साहेबांना मानणारा वर्ग आपल्याकडे आहे.
माझा प्रश्न तुम्हाला थेट आहे, लोकसभेला तुम्ही कोल्हे साहेबांसोबत होता, विधानसभेला कोणासोबत?
तसं आम्ही पवार साहेबांना दैवत मानतो आणि वल्लभ शेठला मानणारे आम्ही. मग आता हे तुम्हीच समजून घ्यायचं, आमची भावना राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादा असतील, पवार साहेब असतील, अतुल शेठ असतील यांचा <laughs>
साहेब, मी काय मन कवडा नाही, तुमच्या मनात काय मला काही कळत नाही, तेवढा मी ज्ञानी नाही, मी अल्पज्ञानी आहे. लोकसभेला अमोल कोल्हेंसोबत, तो विधानसभेला कोणासोबत?
नाही, तसं आपण अतुल शेठ बरोबरच कामाचा विचार केला तर अतुल शेठ बरोबर असणं योग्य राहील, परंतु पवार साहेबांना आम्ही तेवढं मानतो.
तुम्ही असं दबक्या आवाजात बोलताय म्हणजे माझ्या प्रश्नाला घाबरताय का काहीतरी बोलायचं म्हणून बोलताय?
नाही नाही नाही, बरोबर आहे. तसं जर विचार केलाच तर आज आम्ही शेतकरी, आम्हाला गरज कसली आहे? पाण्याची, विजेची, आणि त्यासाठी आज आम्ही पिंपळगाव जोग्याच्या कॅनॉलच्या रोटेशनवरती एवढी शेती फुलवतो. मग हे नियोजन, ध्येय धोरण अतुल शेठने व्यवस्थित केलं, पाण्याचं रोटेशन झालं, ऐन उन्हाळ्यामध्ये पाणी आलं, आम्हाला त्याचा योग्य वापर करता आला. त्या दृष्टीने त्यांचं काम चांगलं आहे.
विधानसभेला आमदार अतुल बेनके यांच्या सोबत राहणार?
हो
माजी आमदार शरददादा सोनवणे दोन हजार चौदा ते एकोणीसला ते आमदार होते, तालुक्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला, ते सुद्धा विधानसभेला उभा राहण्याची शक्यताच आहे, उभेच राहणार आहे.
हो हो होते होते हो हो हो.
काय त्यांच्या कामावर समाधानी?
नाही, त्यांनी त्यांच्या चौदा ते एकोणीस मध्ये फार चांगली कामं केली. हे रस्ते, ज्या ठिकाणी कच्चे रस्ते असायचे पक्के रस्ते झाले, भरपूर कामं केली, सभामंडप केले, ती एक जनतेची गरज भास म्हणजे होती ती पण पूर्ण केली. त्यांनी फार चांगली कामं केली. त्या
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक आहेत. कारखाना त्यांनी उत्तम चालवलेला आहे.
हो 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 त्यांचं काम कारखान्याचं एकदम सुंदर आहे आणि तसं सर्वसामान्यांपर्यंत त्यांचं शेतकऱ्यांपर्यंत त्यांचे संपर्क आहे, परंतु ते कारखान्यापुरते मर्यादित आहेत. आता भविष्यामध्ये हे राजकारणाचा भाग आहे, त्या त्याचं म्हणजे उत्तर देणं मी काय एवढा मोठा नाही किंवा मला काय त्यातलं काय एवढं काय सांगता येणार नाही.
शेवटचा प्रश्न, विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे आणि सत्यशील शेरकर असा तिरंगी सामना झाला, काय चित्र पाहायला मिळेल?
आता शेवटी जनतेचा कौल आहे, त्याच्यामध्ये आता विकासाची कामं म्हटले तर सत्तेवर असणाऱ्या आमदारांच्याच बाजूने झुकतात आणि शक्यतो त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
माझा प्रश्न सरळ आहे, असं गोल गोल नका बोलू किंवा मला सांगा प्रश्न नका विचारू. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. माजी आमदार शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर असा तिरंगी सामना झाला तर काय चित्र पाहायला मिळेल?
हा, जर अतुल शेठ आता पवार साहेबांबरोबर जर गेलेच तर सोन्याहूनच पिवळं, परंतु जर ते स्वतंत्र उभे राहिले अजितदादांबरोबर तर विकासाच्या जोरावर ते आमदार होऊ शकतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.